नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. प्रथम तुम्हा सर्वांना नव्या वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सध्या संत्र्याचा सीझन चालू आहे आणि संत्री मार्केटमध्ये मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. तेव्हा आज आपण नागपूर स्पेशल संत्रा बर्फी बनवणार आहोत, अगदी घरच्या घरी मावा बनवून. इथे मी अगदी सोप्या पद्धतीने संत्रा बर्फी कशी बनवायची तेही घरच्या घरी हे ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करून सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. नागपूर स्पेशल संत्रा बर्फी बनवण्यासाठी प्रथम आपण साहित्य पाहूया. इथे मी 4 संत्रे सोलून त्याचा बिया व वरील आवरण काढून पल्प काढून घेतला आहे. अर्धी वाटी साखर, 4 ते 5 थेंब ऑरेंज कलर, 1 चमचा तूप, बदामाची भरड आवश्यकतेनुसार, अर्धी वाटी मावा. हा मावा मी घरच्या घरी मिल्क पावडर वापरून बनवला आहे. प्रथम गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवली आहे. कढई जाड बुडाची असावी. कढई थोडीशी गरम झाल्यावर त्यामध्ये संत्र्याचा पल्प घालायचा आहे आणि कलत्याच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यामुळे संत्र्याच्या फोडी थोड्याशा मऊ पडतील. अशा प्रकारे आपल्याला गॅस मंद करून व्यवस्थित 1 मिनिटभर ही संत्री परतून घ्यायची आहे. साधारणतः 1 मिनिटानंतर आपण पाहू शकता संत्री अगदी व्यवस्थित मऊ पडली आहेत. आता ह्या स्टेजमध्ये जी आपण अर्धी वाटी साखर घेतली होती ती आता ह्या संत्र्यात घालून गॅसची फ्लेम मीडियम ठेवून सतत मिक्स करायचे आहे. त्यामुळे साखर विरघळेल व संत्र्यात पूर्णपणे एकजीव होईल. साधारणतः 2 मिनिटांनंतर आपण पाहू शकता साखर पूर्णपणे संत्र्यात एकजीव झाली आहे आणि विरघळली आहे आणि हे मिश्रण पातळसर झाले आहे. आता ह्या स्टेजमध्ये जे आपण फूड कलर जो ऑरेंज कलर घेतला होता तो आता ह्या मिश्रणात घालणार आहोत आणि एकजीव करून घेणार आहोत. जर तुम्हाला फूड कलर वापरायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता हे मिश्रण कलत्याच्या साहाय्याने सतत मिक्स करून घ्यायचे आहे.
आपण पाहू शकता कलर पूर्णपणे संत्र्याच्या मिश्रणात एकजीव झाला आहे. ह्या स्टेजमध्ये जो आपण मावा बनवला होता तो आता ह्या संत्र्याच्या मिश्रणात घालणार आहोत आणि व्यवस्थित 1 ते 2 मिनिटे मावा पूर्णपणे संत्र्याच्या मिश्रणात एकजीव होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवावी आणि मावा पूर्णपणे संत्र्याच्या मिश्रणात एकजीव करून घ्यावा. साधारणतः 2 मिनिटांनंतर आपण पाहू शकता मावा पूर्णपणे संत्र्याच्या मिश्रणात एकजीव झाला आहे. अजून हे मिश्रण थोडेसे पातळसर आहे. त्यातील पाणी आटेस्तोवर आपल्याला हे मिश्रण सतत मिक्स करून घ्यायचे आहे. आता गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे, नाहीतर मिश्रण तळाशी लागण्याची शक्यता असते. आता बर्फीला चकाकी येण्यासाठी मी पाव चमचा तूप या मिश्रणात घालत आहे. साधारणतः 1 मिनिटानंतर आपण पाहू शकता संत्र्याच्या मिश्रणाचा परफेक्ट गोळा तयार झाला आहे. म्हणजे बर्फीचे मिश्रण परफेक्ट तयार झाले आहे. आता ह्या स्टेजमध्ये गॅसची फ्लेम बंद करून बर्फीचे मिश्रण मी एका टीनमध्ये बटर पेपर घालून व्यवस्थित पसरून घेणार आहे. आपण पाहू शकता मी बर्फीचे मिश्रण व्यवस्थित पसरून घेतले आहे. आता त्यावर जी आपण बदामाची जाडसर भरड करून घेतली होती ती आता ह्या बर्फीच्या मिश्रणावर व्यवस्थित पसरून घ्यायची आहे. तुम्ही डेकोरेशनसाठी चांदीचा वर्खही वापरू शकता. आता आपण हे बर्फीचे मिश्रण थंड करण्यास ठेवणार आहोत. त्यानंतर आपल्याला हव्या त्या साईजमध्ये त्याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. आपण पाहू शकता परफेक्ट बर्फी तयार झाली आहे. ती आता आपण सर्व करूया. अशा प्रकारे तयार झाली नागपूर स्पेशल संत्रा बर्फी. आता आपण संत्रा बर्फी बनवण्यासंबंधी टीप पाहूया. संत्रा बर्फी बनवताना संत्र्याच्या बिया पूर्णपणे काढून टाकायच्या आहेत, नाहीतर त्याचा कडवटपणा बर्फीत उतरेल आणि बर्फीची चव बिघडेल. संत्रा बर्फी बनवताना मी इथे जो मावा वापरला आहे तो मिल्क पावडरपासून तयार केला आहे. जर तुम्ही मार्केटमधून मावा आणला असेल तर तो थोडासा परतून घ्यायचा आहे आणि नंतरच बर्फी बनवताना वापरायचा आहे. संत्रा बर्फी बनवताना जाड बुडाचे भांडे घ्यावे, नाहीतर मिश्रण तळाशी लागून बर्फीची चव बिघडण्याची शक्यता असते. इथे मी डेसिकेटेड कोकोनट वापरले नाही, कारण संत्र्याची जी चव असते ती त्यामुळे टिकून राहते.
बर्फीचे मिश्रण कढईपासून वेगळे व गोळा झाल्यावर लगेचच ट्रेमध्ये काढून घ्यावे. जर जास्त घट्टसर गोळा केला तर बर्फी कडक होईल. ही बर्फी बनवताना मी वेलची पूडही वापरली नाही, कारण संत्र्याची जी विशिष्ट चव असते ती त्यामुळे टिकून राहते. अशा प्रकारे तयार झाली नागपूर स्पेशल संत्रा बर्फी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. मुख्य म्हणजे नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसह. धन्यवाद.